चीफ मिनिस्टर माननीय मुख्यमंत्री यांनी या राज्याला कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यावी, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीशाच्या खुर्चीत बसू नये, तो त्यांचा जॉब नाही. आणि जर तो त्यांचा जॉब आहे असं त्यांना वाटत असेल तर मग पोलीस स्टेशन आणि कोर्ट याचा फार्स कशाला करताय? बंद करून टाका सगळं. नाही तर बोर्ड लावा तुमच्या ऑफिसच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोर्ड लावावा आपल्या कार्यालयाच्या बाहेर, येथे क्लीन चिट वाटून मिळतील. त्यांनी नाही क्लीन चिट द्यायची. आणि मी त्यांच्याबद्दल अजून एक गमतीदार गोष्ट सांगते. नंदकुमार ननावरेचा व्हिडिओ जो मी दाखवला परवाच्या प्रेसमध्ये, त्याच्यामध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर असं ते म्हणाले. ठीक आहे, मयत व्यक्ती म्हणते की रणजित सिंग नाईक निंबाळकर. यावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलं की म्हणाले त्यात खासदार कुठं लावलेलं आहे, फक्त रणजित सिंग निंबाळकरच म्हटलंय. फार विशेष आहे, खासदार कुठं म्हटलेलं आहे. आणि नाईक निंबाळकर काय म्हणाले, आमच्या गावात 34 रणजित सिंग निंबाळकर आहेत. तर निंबाळकरांना माझा प्रश्न आहे, त्यांच्या वकिलांना प्रश्न आहे, त्यांचे वकील कॉप्या करून पास झालेले नाहीत, ते हुशार आहेत अशी माझी धारणा आहे. माझा विश्वास आहे की ते अत्यंत विद्वान आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे की जर तुम्हाला असं वाटतंय की 34 नाईक निंबाळकर, रणजित नाईक निंबाळकर फलटणमध्ये आहेत, तर ते 33 कोण आहेत दुसरे, की ज्यांच्याकडे नागटिळक आणि शिंदे नावाचे पीए आहेत? लॉजिकचा प्रश्न आहे दादा, काय चुकीचं बोलते का? ते 33 कोण आहेत ज्यांच्याकडे शिंदे आणि नागटिळक नावाचे पीए आहेत? कारण पीए ठेवण्या इतकी अवकात अवकात ती द रणजित नाईक सिंह निंबाळकर यांचीच असेल. त्यांची का असेल? फार मोठी आसामी आहे. बरं झालं लक्षात आलं तुमच्यामुळे. किती मोठी आसामी आहे बघा, सांगितलं पाहिजे मी आपल्याला की किती मोठी आहे. अहो, आपण साधा एखादा केक जरी तलवारीने कापला तरी आपल्यावर काय काय अलिगेशन येतात राजे हो. आता ह्याच्यात मात्र बघा तुम्ही, म्हणजे विशेष आहे हा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी
शस्त्र किती आहेत बघा, रिव्हॉल्वर किती आहेत, तलवारी किती आहेत, जंबिये किती आहेत.
रणमस्तांची जात आमची.
अरे काय तुम्ही कॉपीराईटचा विचार.
काय भीती आहे या माणसाला? कुणाची भीती आहे? कशासाठी एवढ्या गन आणि एवढ्या बंदुका लागतात? दर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एवढ्या बंदुका आणि एवढे सगळे शस्त्रास्त्र, एवढ्या तलवारी, एवढे जंबिये लागतात, एवढ्या गुप्त्या, काय काय हत्यार आहेत ती? कुणी दिली असतील लायसन? लायसन दिलेले आहेत का आमच्या भाचा योगेश कदमांनी? काय बघा, काय असेल तर काय सांगता येत नाही, सध्या काही होऊ शकते. नाही, माझ्या भाच्यांवर माझा विश्वास आहे, चांगली लेकरं आहेत ती. पण हे चेक करणं गरजेचं आहे. मग हे 33 कोण आहेत? 33 रणजितसिंह नाईक निंबाळकर कोण आहेत? त्यांच्यात कुणाचा PS Shinde आणि नागटिळक नावाचा आहे का? दुसरी गंमत सांगते. ननावरेच्या वेळेला म्हणाले की ते फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, खासदार शब्द नव्हता. आता काय म्हणतात? आता फडणवीस असं म्हणतात, पत्रात फक्त खासदार लिहिलंय, खासदार निंबाळकर कुठे लिहिलंय? काय कमाल आहे. म्हणजे फडणवीस साहेब म्हणजे अरे काय काय टॅलेंटेड माणूस आहे राव. एवढं टॅलेंट म्हणजे असं सात म्हाताऱ्या साताने असं मीठ मोहरीन सात वाटाची माती अशी ओवाळून टाकावी, एवढा हुशार माणूस आहे आमचा मुख्यमंत्री. असं नसते रे दादा, असं नसते.
काही दिलीप भोसले असं म्हणतायत की ज्या दिवशी ते आल्या त्या रात्री उशिरा आल्या, सगळी कागदपत्र पूर्ण करून घेतले आणि त्यांना सकाळी 9:30ला जायचं होतं, मात्र आम्ही 5 वाजता जाऊन बघितलं आणि मला बदनाम करायचं आहे, ही हत्या नाही तर आत्महत्याच आहे, असं त्यांचा दावा आहे.
चला चला, मान्य. मी दिलीपसिंह भोसले पाटलांचं हे आर्ग्युमेंट मान्य करते. माझं त्याच्या पुढचं आर्ग्युमेंट आहे. डॉक्टर असलेली पोरगी एवढी काय अशी डोसक्याला गोडतेल लावणारी होती की तिला माहिती आहे की निंबाळकरांच्या दबावाने तिची डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागली, असं तिनेच तिच्या हस्ताक्षरामध्ये पत्रात लिहिलंय. ती निंबाळकरांच्याच निकटवर्तीयांच्या हॉटेलमध्ये जाईल का राहायला? लॉजिकच्या काय आता काय म्हणजे असं कसं हो? काहीतरी लॉजिक असेल ना. ती का जाईल त्या हॉटेलमध्ये की जे हॉटेल तिच्या शत्रू पक्षाचं हॉटेल आहे? ज्या नेत्याच्या विरोधात तिची तक्रार आहे त्याच नेत्याच्या निकटवर्तीयाच्या हॉटेलवरती का जाईल? दिलीप सिंहांनी त्याचं उत्तर द्यावं.
ताई, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आहेत, एक महिला आहे. या संपूर्ण प्रकरणात त्या तटस्थपणे बघतील का? आणि खास करून तुम्ही ते मोबाईल स्टेटस आणि वगैरे ह्याचा रेफरन्स दिला, रश्मी शुक्लांवरती शिवसेनेने सुद्धा आरोप केले होते की मोबाईल म्हणजे कॉल रेकॉर्डिंग वगैरे अशामध्ये फोन टॅपिंग प्रकरण, अशा प्रकरणात त्या जास्त नॉलेजेबल आणि जास्त एक्सपिरियन्स आहे.
ताई, मी सांगितलं पाहिजे, या देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, या राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत, महिला आयोगावर पण महिलाच आहे दुर्दैवानं, <laughs> तरी महिलेला न्याय मिळत नाही. लाडकी बहीण असं म्हणणाऱ्या लोकांनी लाडक्या बहिणीच्या जाहिराती करण्यापेक्षा सुरक्षित बहिणींच्या जाहिराती करण्याची गरज आहे आणि बहिणींना सुरक्षितता कशी मिळेल त्यासाठी प्रयत्न करावेत. मी आज उपस्थित केलेल्या प्रश्न याच्या उत्तराच्या प्रतीक्षेत आहे. आणि हो, आम्ही महिला आयोगावर सुद्धा रीतसर कायदेशीर कोर्टात जात आहोत.
तुम्ही रश्मी शुक्ला यांना पण भेटला?
नाही, मला कायदेशीर कोर्टात जावं लागेल की आयोगावरची व्यक्ती आपल्या जो कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉल आहे त्या कॉन्स्टिट्युशनल प्रोटोकॉलच्या बाहेर जाऊन जे त्यांच्या फ्रेमवर्कमध्ये नाहीये, जे त्यांच्या कार्यकक्षेत नाही, तिथे आउट ऑफ the box जाऊन जर पॉलिटिकल इंटरफिअरन्स करत असतील त्यांनी करावा. आपल्या पॉलिटिकल सर्व्हायव्हसाठी, आपल्या पॉलिटिकल ग्रोथसाठी त्यांनी भाजपकडे जावं, शिंदे काय कुठं जायचं त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाहीये, त्यांनी करावं ते. पण त्याच्यासाठी त्या जर एखाद्या लेखमातेवर चिखलफेक करत असतील तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही.
ताई, जो पत्र तुम्ही दाखवला तो आणि हातावरचे हस्ताक्षर किंवा लिहिलेलं जे काही, तुम्हाला काय वाटतं, हे आणि ते मिळून येत नाही तुमचा जसा आरोप आहे तर
अहो, आता हेच सांगते मी मगापासून की माझं म्हणणं आहे की हे वेगळं कसं आहे, हे वेगळं कसं आहे. एकीकडे 9 वेळा, एकदा चुकू शकतो साहेब, एकदा लिहिलंय चला चुकून लिहिलं, गडबडीत लिहिलं समजू शकते. 9 वेळा निरीक्षक शब्दाची वेलांटी दीर्घ येते आणि हातावरची वेलांटी मात्र ऱ्हस्व येते. तिचे जेव्हा जेव्हा याच्यातले 4 अक्षरी शब्द आपण तपासतो तेव्हा 4 अक्षरी शब्दामध्ये दीर्घ वेलांटी येते आणि इथं ऱ्हस्व वेलांटी येते. हे काय आहे? कारण मेडिकलची जी लेकरं असतात त्यांचं मराठी आणि ग्रामरचं थोडंसं त्रांगडं असतं. हे फार महत्वाचं आहे.
त्या दिवशी तुमचं शिष्टमंडळ पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना भेटायला गेलं होतं.
जी.
पाहतो, करतो, देखतो, असंच प्रकारचं त्यांचं
<laughs> असू द्या, असू द्या. त्यांनी जरी महिला म्हणून कोणाची गय केली नाही तरी आम्ही महिला म्हणून सगळ्यांचा सन्मान करतो. आणि मी म्हणते ना की मी सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या अत्यंत संयमी, सभ्य आणि सज्जन माणसाच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. त्यामुळे वेग काहीही बोलणार नाही, विनाकारण कुणाचंही व्यक्तित्व हनन करण्याचा प्रयत्न करणार नाही. पण एक नक्की, राज्याच्या पोलीस महासंचालक महिला आहेत, महिला म्हणून त्यांनी संपदा मुंडे ही त्यांचीही लेक बहीण आहे, या न्यायाने आपल्या लेकीला, आपल्या पोरीला न्याय द्यायचा आहे म्हणून त्यांचं काळीज जरा संवेदनशील व्हावं आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घ्यावी ही माझी विनंती असेल त्यांना.
Thank you.
ताई, या रिलेटेड एक प्रश्न होता. भारतीय जनता पक्ष आता निवडणुकीसमोर जात आहे, तर त्यांचा पुन्हा एकदा जो लोकसभेचा नारा होता तो म्हणजे देंगे तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे.
पुन्हा
हा नारा ते पुन्हा महानगरपालिकेला अनेक ठरलं त्यांच्या बैठकीत हाच नारा वापरणार आहे.
जर हा नारा वापरायचा असेल आणि पुन्हा हिंदुत्वाचं कार्ड खेळायचं असेल तर माझा सरळ साधा प्रश्न आहे, संपदा मुंडे कुण्या धर्माची आहे? संपदा मुंडे हिंदू आहे ना? मग संपदा मुंडे हिंदू आहे तर हिंदू बहिणीच्यासाठी आता हिंदुत्व हिंदुत्व करून ओरडणारे किती जण मैदानात येणार आहेत? एरवी जर समजा आरोपी इतर कुठल्या धर्माचा असता तर आतापर्यंत नितेश राणेने घरातले हाय नाही तेवढे सगळे अगदी वलानीवरचे कपडे सुद्धा बाहेर आणले असते. काय हे धंदा?
काही हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज पण समोर आल्याची माहिती मिळते, प्राथमिक माहिती.
माझ्याकडे अजून आलेलं नाही दादा. मी अभ्यास करेन आणि मी अभ्यास केल्यानंतरच त्यावर बोलेन.
आता झालं सीसीटीव्ही.
ओके, मी नक्की त्याच्यावर चेक करेन. पण मी उद्या किंवा परवा मी अजून एक प्रेस कॉन्फरन्स करेल आणि नाईक निंबाळकरांच्या त्रासाने कंटाळलेले साधारण 3 ते 4 कुटुंब मी पुन्हा पुढे आणेन. यांचा आका कोण आहे तो आका शोधला पाहिजे. आपण परळीचा आका शोधलात, परळीच्या आकाला गजाआड केलं, फलटणचा आका सुद्धा शोधला गेला पाहिजे.